न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना, न्याय हक्क, सत्ता असो किंवा नसो, तुम्ही जर का ठरवलं तर सत्ता परत येईल. आज सत्ता नाहीये पण न्याय मिळवून दिला, त्याच्यासाठी तर शिवसेना आहे. आणि हा जो फरक आहे, सत्ता असणारे कसे आहेत आणि सत्ता नसणारे कसे आहेत, तुमच्या मदतीला धावून धावून कोण आलं? सत्ता नसलेले. आणि लाडक्या बहिणीचे लाभ कोणाला कोणाला कोणी दिले आहे ना? लाडक्या बहिणीचे म्हणजे मी मी जरा थांब, लाडक्या बहिणीतनं जी योजना जाहीर केली, मी तर आता म्हटलं असं की ज्या परिस्थितीत आज महाराष्ट्र आहे, मराठवाड्याचा शेतकरी उद्ध्वस्त झालाय, सगळीकडे वाताहत झालेली आहे, निवडणुकीच्या वेळेला दोन तीन महिन्याचे खाते खात्यामध्ये तुमच्या पैसे आले होते की नव्हते? आले होते की नव्हते? असतील तर हो, नसतील तर नाही. त्याच्यानंतर तुम्हाला फोन यायचा, ताई तुम्ही अमुक अमुक बोलताय ना, तुमचं या बँकेत खातं आहे ना, मग तुमच्या खात्यात पैसे आले ना. मग ताई काय म्हणायची, अरे बापरे, माझं माझं नाव यायला माहिती आहे, माझा नम टेलिफोन नंबर माहिती आहे, माझं बँकेचं खातं यायला माहिती आहे. पण लक्षात ठेवा, आमच्या दादानी, आमच्या भाऊनी, आमच्या यांनी तुम्हाला हे सगळं केलेलं आहे. मग ताई घाबरायची. ताईचं म्हणणं काय व्हायचं, अरे बापरे, एवढं जर का माझं लक्ष आहे, मग मत नाही दिलं तर हा काय करेल, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की महिला म्हटल्यानंतर थोडेसे काय होतात, अरे बाबा हा मला मदत करतो, याला फसवायचं कसं. पण तुम्ही त्यांना नाही फसवलं, आता तो तुम्हाला फसवतोय, फसवतोय ना. मग मी जी मागणी केली की आत्ताच्या परिस्थितीमध्ये जसं निवडणुकीच्या आधी दोन तीन महिन्याचे हप्ते, आता हा हप्ता शब्द फार विचित्र आहे, हा हप्ता बँक महिलांच्या खात्यामध्ये जर जमा केला तर पुढच्या सहा महिन्याचे हप्ते आता द्या ना, आता गरज आहे माझ्या ताईंना, लाडक्या बहिणींना गरज आहे महाराष्ट्राच्या, पुढच्या सहा महिन्याचे द्या टाकून. आणि हे होऊ शकतं. आज आपल्याकडे जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत म्हणून काहीतरी मधाचं बोट नक्की लावतील, मोदीजी येत आहेत आता, काहीतरी नक्की जाहीर करतील, पण ते मधाचं बोट आहे. बिहारच्या निवडणुका आता अजून जाहीर नाही झालेल्या, पण पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात बिहारच्या मोदीजींनी प्रत्येकी दहा दहा हजार रुपये टाकलेले आहेत. मग माझ्या महाराष्ट्राच्या बहिणी कमी लाडक्या आहेत का? बिहारच्या बहिणी जास्त लाडक्या आहेत का? का आता बिहारच्या बहिणींच्या मताची तुम्हाला आवश्यकता आहे म्हणून तुम्ही त्यांच्यावरती जास्त प्रेम करताय का? बहीण बहीण असते. मी तर म्हणतो असं निवडणूक बघून कशाला करताय, संपूर्ण देशातल्या महिलांना दर महिन्याला तुम्ही द्या, संपूर्ण देशातल्या महिलांना जाहीर करा. पण अट एक आहे की तुम्ही देता हे का उपकार नाही करत, हे यांच्या हक्काचे आहेत. महिलांना दर महिन्याला तुम्ही दीड दीड हजार रुपये देतायत, एकवीसशे रुपये देणार होते, कधी देणार आहेत? एकवीसशे रुपयाचा पत्ताच नाहीये, पण दीड दीड हजार देतानाच वांदे होणार असतील आणि तरी सुद्धा कधीतरी देत असतील, तर ह्या माझ्या बहिणी आहेत, तुमच्या पगारी मतदार नव्हेत, त्यांना त्यांचं मत स्वातंत्र्य आहे, त्यांना पाहिजे तिकडे ते मत देऊ शकतात.
आणि जसं आज आमच्या तात्यानी हातामध्ये नुसता एक दांडुका घेतला तुमच्या भरोशाचा, तुमच्या आशीर्वादाचा, हा दंडुका कसला आहे? तुमचे आशीर्वाद. आणि तो घेतल्यानंतर समोरची लोक सरळ आली आणि तुमचं सगळं कर्ज माफ झालं. तुमच्या आयुष्यात थोडा तरी आनंद आम्ही देऊ शकलो, हे आमचं समाधान आहे. हे सत्तेपेक्षा मोठं समाधान आहे.